नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
संभाजीनगरच्या गॅलेक्सी सध्या उपचार होणारे सलग सहा दिवस जरांगे पाटील उपोषणावर होते. काल मात्र रात्री आपण म्हणू शकतो पहाटे परवा अडीच वाजता जरांगे पाटील यांना तीन सलाईन चढवण्यात आले. सकारात्मक भूमिका दाखवली, पण जरांगे यांची प्रकृती खालावलेली आहे. सातत्याने केले जाणाऱ्या उपोषणामुळे त्यामुळे आता उपोषण स्थगित झाल्यानंतर शंभूराज देसाई आणि संदीपान भुमरे यांच्या शिष्टाईला यश आल्यानंतर जरांगे पाटील यांनी आपला उपोषण घेतलेले आणि सरकारला पुन्हा एक महिन्याचा आता मागे घेतलेले आणि सरकारला पुन्हा एक महिन्याची अवधी दिलेली आहे. यानंतर जरांगे येथे रुग्णालयात पोहोच पोहोचल्यात. सध्या गॅलेक्सी इथल्या इथल्या रुग्णालयात जरांगेवर उपचार सुरू आहे.
ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुति.
छगनराव भुजबळांना आमच्या ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करताना म्हणतात की भुजबळ तू सगळं खाल्लंय. या जरांगेंना माझा एक सवाल आहे, राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करायला जनता तयार आहे ना, तू कोण राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करणारा?
ओबीसीचे नेते तुमचं म्हणणं आहे सगळे एकत्र आले, दबाव त्यांनी वाढीलाय आणि वाढलाय सुद्धा, आणि आंदोलनात त्यांनीच उभा केले. मी मागच म्हणलं होतं तुम्हाला, मी कधीच खोटं बोलत नाही, मला वरूनच माहिती मिळती हे ओबीसीच्या नेत्यांनी उभा केलंय, यांना दोष देऊन उपयोग नाही, त्यामुळे मी इथल्याला दोष दिला नाही, मी कधी धनगर बांधवाला दोष देणार नाही, नेत्याला बी नाही. किती ओबीसीचे नेते एक होते पट्ट्यानी तर मराठ्याला आरक्षणच देतो ओबीसीतून, नाही त्यांना सगळ्याला पाडतो. याने माया वाटोळ केलं ना समाजाचं, यांना बुडीलच नाही, हा सोडीतच नाही यांना.
या देशामध्ये आणि लोकशाहीमध्ये मोठ्या मोठ्या लोकांची इथल्या जनतेने जिरवलेली आहे. त्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी साहेबांचा स्वर्गीय त्यांचा सुद्धा पराभव झालेला आहे, इंदिरा गांधीजींचा सुद्धा पराभव झालेला आहे. द्विराष्ट्राचा मुख्यमंत्री सका पाटील, अनभिषिक्त राजकारणातला सम्राट, त्याचा सुद्धा इथं पराभव झालेला आहे. ती माणसं सम्राट तर होती राजकारणातली, पण तू कुठलं काय आहेस, तुझा अजून शॉर्ट अनालिसिस तुम्ही करावं.
मी कोणता जातीवाद केला मला सांगा ना. आंदोलन शांततेत केलं हे जातीवाद आहे का? मी माझ्या जातीला आरक्षण मागतोय जातीवाद आहे का? तुम्ही तुमच्या जातीला एसटीतून आरक्षण मागताय तो का जातीवाद आहे का? मुस्लिम समाज आरक्षण मागतोय का जातीवाद आहे का? त्यांच्या पोराला लागतंय आरक्षण, ती राज्याची आणि केंद्राची सुविधा आहे आरक्षण म्हणजे ते ते घेतात ओपनसाठी, म्हणजे ओपनमध्ये सगळ्या जाती येतात, मग ज्या ज्या येतात मुस्लिम येतो, ब्राह्मण येतो, मराठा येतो, त्यांच्यासाठी ई डब्ल्यू एस दिलं, मग काय जातीवाद आहे का?
मारवाडी येतो त्याच्यामध्ये, मग काय जातीवादी का तो? मी आरक्षण मागतो म्हणजे मी कसं काय जातीवादी? आणि तुम्ही इथून माग घेतलं मग तुम्ही जातीवादी नाहीत का?
जरांगे, तुम्ही फक्त एका जातीची भाषा बोलताय, मग नक्की जातीयवादी कोण? म्हणजे आम्ही गेली सात आठ महिने आम्ही शांत बसलो, आम्ही तुमची प्रत्येक गोष्ट पाहत राहिलो. जरांगे, तुम्ही संविधानिक मार्गानं आंदोलनं तुमची चालली होती, आम्ही पाहत होतो. पण जरांगे, तुम्ही बीड शहर जाळलं, टार्गेट करून ओबीसी नेत्यांना बदनाम केलं, हॉटेल जाळली, घरं जाळली लोकप्रतिनिधींची.
स्वातंत्र्याच्या आधीच्या नोंदीत अठराशे चौऱ्याऐंशी कवाचं आहे, तवाचं गॅजेट हे मराठवाड्यातले मराठे वा ओबीसी आरक्षणात येत म्हणून नोंदी सापडत्यात, मराठा कुणबी ते म्हणून, आणि ते ते रद्द करा म्हणतेत. कळालं का आता सरकार पुरस्कृत आहे का नाही आंदोलन? कळालं का मराठ्यांविषयी किती द्वेष भरलेला यांच्यात? यातले खोटे भाऊ काय कामाचे? लहान मोठा भाऊ सांगत आहेत लोकाला, काय कामाचं आहे? आमच्या ओरिजिनल नोंदी रद्द करा म्हणता तुम्ही.
म्हणजे काय तुम्ही खाडाखोड करून नोंदी तयार करणार का? मी माझं उपोषण सुरू झालं त्या दिवसापासून अर्लियर करेक्शन आत्ता माझ्याकडं आत्ता माझ्याकडं पुरावे तुम्हाला दाखवायचं म्हणलं तर पेनानं खोडलेले, नावाच्या पुढं कू, नावाच्या मागं कू. इथल्या सगळ्या स्क्रुटिनी करणाऱ्या अधिकाऱ्यांना, म्हणजे जात पडताळणी अधिकाऱ्यांना आणि जात प्रमाणपत्र इश्यू करणाऱ्या सगळ्या अधिकाऱ्यांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, या ओबीसीनी आरक्षण संपलं असं समजायचं का?
आंदोलन ते रद्द करा म्हणतेत. कळालं का आता सरकार पुरस्कृत आहे का नाही आंदोलन? कळालं का मराठ्यांविषयी किती द्वेष भरलेला यांच्यात? यातले खोटे भाऊ काय कामाचे? लहान मोठा भाऊ सांगत आहेत लोकाला, काय कामाचं आहे? आमच्या ओरिजिनल नोंदी रद्द करा म्हणता तुम्ही.
म्हणजे काय तुम्ही खाडाखोड करून नोंदी तयार करणार का? मी माझं उपोषण सुरू झालं त्या दिवसापासून अर्लियर करेक्शन आत्ता माझ्याकडं आत्ता माझ्याकडं पुरावे तुम्हाला दाखवायचं म्हणलं तर पेनानं खोडलेले, नावाच्या पुढं कू, नावाच्या मागं कू. इथल्या सगळ्या स्क्रुटिनी करणाऱ्या अधिकाऱ्यांना, म्हणजे जात पडताळणी अधिकाऱ्यांना आणि जात प्रमाणपत्र इश्यू करणाऱ्या सगळ्या अधिकाऱ्यांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, या ओबीसीनी आरक्षण संपलं असं समजायचं का?
आंदोलन.
नमस्कार, मी पल्लवी, तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.